नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. डॉ. शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणी मनीषा मुसळे माने या महिलेला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मात्र याच प्रकरणात एक नवा ट्विस्ट आता समोर आलाय आणि त्यामुळेच या महिलेच्या पोलीस कोठडीत वाढ करण्यात आली. प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉ. शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणात मनीषा मानेबद्दलची नवीन माहिती आता समोर आली. 2024 पूर्वी वळसंगकर यांच्या रुग्णालयातील आर्थिक अधिकार हे याच महिलेला होते. मात्र ही महिला आर्थिक गैरव्यवहार करत असल्याचा संशय आल्यानं 2024 नंतर हे सर्व अधिकार डॉक्टरांनी स्वतःकडे ठेवले. त्यामुळे या महिलेला ते सहन झालं नाही. तिचा इगो दुखावला गेला आणि त्यातूनच तिने डॉक्टरांची बदनामी करण्याची धमकी दिली, ज्यामुळे त्यांनी आत्महत्या केल्याचं सांगण्यात येतंय. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी 25 दिवसात रुग्णालयातील 42 जणांचे साक्षीदार म्हणून जबाब घेतले. रुग्णालयाचे CA Girishchandra Chaphalkar यांच्याकडेही तपास केला. त्यावेळी 8 एप्रिल 2022 ते 7 डिसेंबर 2024 या काळात मनीषा यांनी स्वतःच्या 3 बँक खात्यात 39,87,680 रुपये बेकायदेशीर पद्धतीनं वळवल्याची बाब समोर आली. त्याचबरोबर रुग्णालयातील 5 व्यक्तींनी रोख रक्कम देऊन ती रक्कम स्वतःच्या बँकेत ट्रान्सफर करून घेतली. त्याचबरोबर रुग्णालयाच्या कॅशियर शीतल केत मनीषा मानेच्या सांगण्यावरून रुग्णांकडून 10,000पर्यंतची रक्कम रोखीने घेत होत्या. हे पैसे नेमके कशासाठी वापरले जात होते याचा कोणताही हिशोब नाही. त्याचबरोबर टॅक्स न भरलेले 70,83,160 रुपये मनीषा यांच्या खात्यात आढळले. हॉस्पिटलकडून त्यांना मिळणारा पगार वगळून ही अधिकची रक्कम तिच्या खात्यात आहे आणि त्यामुळे तिच्याकडे हा पैसा कुठून आला, असे किती बेकायदेशीर पैसे तिने स्वतःच्या फायद्यासाठी वापरले आहेत, अशा सगळ्याच गोष्टींचा तपास पोलिसांना करायचा आहे आणि त्यासाठीच पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली होती. तर यावर युक्तिवाद करताना मनीषा मानेच्या वकिलांनी तिच्याकडे बेकायदेशीर रक्कम नसल्याचा दावा केला. रुग्णालयाकडून तिला 1,80,000 पगार आहे. सुट्ट्यांचे पैसे मिळून जवळपास 2 लाख रुपये प्रति महिना पगार येतो आणि त्यामुळेच तिने आर्थिक गैरव्यवहार न केल्याचा युक्तिवाद कोर्टात करण्यात आला. मात्र या सगळ्या युक्तिवादानंतर तिला पुन्हा 2 दिवसांची पोलीस कोठडी आता सुनावण्यात आली.
डॉ. शिरीष वळसंगकर यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये मनीषा माने हिने दिलेल्या धमकीचा काही आशय जो आहे, काही भाष्य जे आहे ते त्यांनी या सुसाईड नोटमध्ये केल्याचं आढळतं. ते सुसाईड नोटमध्ये असं म्हणतात की ज्या व्यक्तीला मी इतकं शिकवून AO केलं त्या व्यक्तीला मी चांगला पगार देखील देतोय, मात्र तरी सुद्धा तीच व्यक्ती माझ्यावरती आज खोटे आणि घाणेरडे आरोप करते, याचं मला अतीव दुःख होतं आणि त्यामुळेच मी माझं जीवन संपवत आहे, असा आशय या सुसाईड नोटमध्ये आहे. हा आशय जर एकंदरीत पाहिला तर हे सगळं जे प्रकरण आहे, हा सगळा संदर्भ हा मनीषा माने हिच्याशी संदर्भित असल्याचं कुठेतरी आढळून येत आहे. त्याचबरोबर याच मनीषा मानेने रुग्णालयात सुद्धा मोठे आर्थिक फेरफार केल्याचं आढळून आलंय आणि या सगळ्या तपासासाठी पोलिसांनी पोलीस कोठडीची मागणी केली होती, जी आता न्यायालयाने दिलेली सुद्धा आहे. त्यामुळे या सगळ्या तपासातून नेमकं काय समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.